म्हणजे जे काही लक्षणे दिसतात कायमची बरी होता येईल का, त्या अनुषंगाने आजचा स्पेशल व्हिडिओ मी तुम्हाला देत आहे. सोरायसिस हा आजार आपल्याला बरा करण्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी काही टिप्स, या ठिकाणी काही महत्त्वाच्या गोष्टी या तुम्हाला आयुर्वेद शास्त्रानुसार काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर माझं असं सर्व लोकांना सांगणं आहे, तुम्ही नीट व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा. व्हिडिओ काळजीपूर्वक पाहिला तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी या नक्कीच लक्षात येतील. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र अवश्य करावी अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करावयाची आहे. सोरायसिस हा आजार त्याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये काही वर्णन केलेलं आहे का, किंवा आयुर्वेदामध्ये याचं काही वर्णन आहे का, आयुर्वेदामध्ये याच्यावरती काही चिकित्सा पद्धती आहे का, आयुर्वेदामध्ये याच्यावरती उपाय लागू पडतील का, तर सर्व काही गोष्टी सांगणार आहे. व्हिडिओ महत्त्व आहे, व्हिडिओ खास आहे, टिकून राहिला तर महत्त्वाची माहिती मिळेल. तर शास्त्रामध्ये 11 प्रकारचे कुष्ठ सांगितलेले आहेत, 18 प्रकारचे. त्याच्यामध्ये 11 आणि 11 कुष्ठ हे मोठे आणि 7 कुष्ठ हे लहान असे सांगितले आहेत. महाकुष्ठ आणि लघुकुष्ठ असे सांगितलेले आहेत. तर त्यातील एककुष्ठ नावाचा जो काही प्रकार आहे एककुष्ठ, त्या एककुष्ठ म्हणजे सोरायसिस असंही बरेच लोक सांगतात. म्हणजे शास्त्रामध्ये एककुष्ठ नावाचा प्रकार सांगितलेला आहे. तर एककुष्ठामध्ये माशाच्या खवल्याप्रमाणे रचना दिसते. यात वाताचं आणि कफाचं कुष्ठ अधिक असं असतं. सोरायसिसचा विचार करताना जन्मतः जर सोरायसिस झाला असेल तर बघा, जीभ किंवा शौचाच्या ठिकाणी लालसर असा चट्टा दिसतो, लाल रंगी असा श्वेतरंगी असा चट्टा दिसत असतो. जर तुम्हाला जन्मतः जर झाला असेल आणि शास्त्रामध्ये सांगताना असं सांगितलेलं आहे की पूर्वजन्म पुण्यकर्म पूर्वकर्म याचा सुद्धा परिणाम होऊन सोरायसिसचा त्रास होत असतो. तर पूर्वजन्म पूर्वकर्म ही गोष्ट काही लोकांना म्हणजे खटकेल किंवा काही गोष्ट म्हणजे लोकांना असं लक्षात येईल की पूर्वजन्म काय किंवा पूर्वकर्म काय, ह्या गोष्टी खऱ्या असतात का, तर तो प्रत्येकाचा मानण्याचा विषय असतो. आंबट खाण्यामुळं सोरायसिस होतो असं सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. आंबट खाल्ल्यामुळं सोरायसिस होतो असं तुम्हाला सांगितलं आश्चर्य वाटेल. तिखट खाल्ल्यामुळे सोरायसिस होतो असं तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. खारट खाल्ल्यामुळं सोरायसिस होतो हे तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल. आता सोरायसिसचे रुग्ण उदंड दिसतात आणि सोरायसिसचे रुग्ण इतके दिसतात की लोक वर्षानुवर्ष ट्रीटमेंट करतात, वर्षानुवर्ष ट्रीटमेंट करतात, परंतु फरक काय बऱ्याच लोकांना पडला जात नाही.
फरक पडणं यासाठी तुम्हाला मी या व्हिडिओच्या अनुषंगाने बऱ्याच गोष्टी सांगत आहे. आंबट खाणं, तिखट खाणं, खारट खाणं, मसालेदार पदार्थ खाणं, चमचमीत पदार्थ खाणं हे सोरायसिसचं हे कारण असतं. हे जर मी तुम्हाला सांगितलं तर सर्व लोकांना आश्चर्य वाटेल. आजकाल रात्री जागरण करण्याचा हा जो काही प्रकार आहे किंवा हा जो काही फंडा आहे हा अत्यंत चुकीचा आहे. रात्री जागरण जर केलं गेलं तर सोरायसिस वाढतो. हे जर तुम्हाला सांगितलं तर बऱ्याच लोकांना आमच्याकडे ज्यावेळेला सोरायसिस रुग्ण येतात त्यावेळेला रात्री जागरण करणं हा एक हेतू दिसतो. रात्री जागरण करणं हा हेतू किंवा रात्री बरेच लोकांना पोलीस असतील किंवा वॉचमन मंडळी असतील किंवा कामगार वर्ग असेल यांना जर सोरायसिस झाला तर तो लवकर बरा होत नाही. त्यामागचं हेतू हे असतं की हेतू असा असतो की सोरायसिसचं कारण होण्यामागं रात्री जागरण करणं हा एक कारण असतं. ज्यांना सतत उन्हातान्हात काम करावं लागतं, उन्हातान्हात प्रचंड पद्धतीने काम करावं लागतं, जी लोकं सतत कष्ट करतात, जी लोकं भट्टीच्या ठिकाणी असतात, जी लोकं आचार्य असतात, ते त्यांना सोरायसिस झाला तर तो लवकर बरा होत नाही. ही गोष्ट तुम्हाला सांगितलं. बरीच लोकं लाईव्हला येत आहे, त्याबद्दल मी सर्व लोकांचे खूप सारे आभार व्यक्त करतो. टिकून राहा. एक साधारण एक 10 ते 15 मिनटं, 8-10 मिनिटामध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगतील. एक तुम्हाला मी सोरायसिसवरती एक खास उपाय सांगणार आहे. तुमच्या काही कमेंट असेल कमेंट मात्र अवश्य मांडाव्यात असं माझं सर्व लोकांना सांगणं आहे, असं माझं सर्व लोकांना विनंतीसुद्धा आहे. उन्हातान्हात काम केल्यामुळे होतो. विषारी वायूचा जर विषारी वायू त्याच्यामध्ये जर तुम्ही कुठल्या केमिकल प्लांटमध्ये जर काम करत असाल तर सुद्धा तुम्हाला सोरायसिस त्रास होतात. बघा, अतिशय विचार करणारी मंडळी असतात. अतिशय विचार काय, तर माणसं आता रस्त्याने जाताना गाडी मला उडवेल की काय अशी भीती बघणारे माणसं आम्ही बघितलेली आहेत. रस्त्याने जातोय आणि आम्हाला माणसं गाडीने उडवते की काय अशा भीतीच्या लोक असतात. मी रस्त्यात पडून माझा ॲक्सिडेंट होतो की काय अशाही भीती असतात. मला रात्री झोपेमध्ये अटॅक येईल की काय अशी भीती व्यक्त करणारे सुद्धा रुग्ण आम्ही पाहिलेले आहेत. अनंत प्रकारची माणसं आम्ही दर दिवशी पाहत असतो, अनंत प्रकारच्या समस्या त्यांच्या पाहत असतो. तर तुम्ही या समस्या बऱ्याच गोष्टींनी लक्षात घेणं गरजेचं असतं. आता खूप विचार करत असतात काही लोक पोट साफ होण्यासाठी, पोट साफ होणं यासाठी वर्षानुवर्ष गोळ्या घेतात, काही चूर्ण घेतात, काही काढा घेतात आणि वर्षानुवर्ष चूर्ण काढा याचा परिणाम हा इतका होतो की आतडं जास्त लहान आतडं, जास्त मोठं जे आतडं असतं ते एकदम कडक होऊन जातं. आणि आतडं जर कडक झालं, मोठं आतडं लहान आतडं, तर तुम्हाला ज्या काही समस्या असतात त्या समस्या वात वाढतो आणि वात वाढला की पचनक्रिया बिघडते, वात वाढला की रक्त दूषित होतं, वात वाढला की पित्त दूषित होतं. ह्या गोष्टी सांगितल्या तर तुम्ही सर्व लोकांना आश्चर्य वाटेल. तर ह्या गोष्टी टाळायच्या असतील तर तुम्ही ही गोष्ट टाळणं गरजेचं असतं. आता काय लक्षण, मानसिक ताणतणाव जर तुम्ही पुष्कळ प्रमाणात घेत असाल, मानसिक ताण, मानसिक तणाव, मानसिक टेन्शन जर भयंकर प्रमाणात असेल तर तुम्हाला सोरायसिसचा त्रास हा भयंकर वाढतो, भयंकर वाढतो. आणि एखादा समजा सोरायसिस समजा हाताला झालेला आहे, जळभाताचा त्रास आहे आणि मी या ठिकाणी सतत बघतोय, विचार करतोय, अरे हा आजार मला झालेला आहे, हा जो काय आजार मला दिसतोय हा माझा आजार बरा होईल का, की ह्याच्यामध्ये मला काही समस्या होईल का? तर मेंदूला ते संवेदना जाते आणि मेंदूला संवेदना गेली तर ताण येतो मेंदूवरती, आणि मेंदूवरती ताण झाला, मेंदूवरती एक प्रेशर झालं की ते लक्षणं खाजा किंवा आगा या प्रचंड प्रमाणात वाढताना दिसतात. तर सोरायसिसचं हे एक लक्षण आहे असं मी तुम्हाला सांगितलं. ते मानसिक ताण, मानसिक तणाव हे घेणं मी सांगतो. आता जे काही लोक, मला वाटतं एक 125 लोक लाईव्ह दिसत आहेत यूट्यूबवरती, तर तुम्ही टिकून राहा असं माझं सर्व लोकांना सांगणं आहे. का सांगणं आहे की तुम्हाला मी एक उपाय या ठिकाणी सांगणार आहे. हा उपाय आमचा एकदम खास उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे बऱ्याच लोकांना ज्या ज्या काही समस्या असतात तर तुमच्या समस्या अवश्य मांडाव्यात. तुमच्या ज्या काय सोरायसिसच्या अनुषंगाने ज्या काही समस्या असतील त्या समस्या मांडाव्यात असं माझं सर्व लोकांना एक विनंती आहे. तर खाज असते, आग असते, भयंकर त्रास असतो, तर याच्यावरती काही उपाय आहेत का सोरायसिसवरती? तर उपाय खास आहे. उपाय तुम्हाला मी सांगत आहे. उपाय नीट काळजीपूर्वक पाहावा. हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत लाईक करून शेअर करावा अशी मला सर्व लोकांना एक नम्र विनंती आहे, आग्रहाची विनंती आहे. तर सूर्याचा शाप म्हणून सोरायसिस होतो असं वर्णन जुन्या ग्रंथामध्ये आहे, असं वर्णन जुन्या ग्रंथामध्ये आहे. मग सूर्याचा शापाला काय शाप वगैरे आहे का हो? म्हणजे हा जो काय शाप आम्हाला भेटलेला आहे हा आजार स्वरूपी शाप. तुम्ही म्हणताल शाप म्हटलं की तुम्ही म्हणताय काय असं दैवी संकेत किंवा असं काय तुम्ही सांगताय काय? तर आजारपणामुळे तुम्हाला सूर्याचा शाप भेटलेला आहे, तर त्याच्यासाठी उशाप आहे का? तर सूर्याचा शापाला उशाप गाईचं दूध असं आहे. गाईचं दूध पिल्यामुळं सूर्याचा जो शाप असतो त्याचा उशाप होतो आणि तुमचा आजार हा लवकरात लवकर बरा होतो. हे तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटून जाईल. तर आता केसांमध्ये जर सोरायसिस असेल तर त्याच्यासाठी काय ट्रीटमेंट आहे का, हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. नीट काळजीपूर्वक माहिती जाणून घ्या. केसांमध्ये कोंडा असेल, केसांमध्ये खाज असेल, केसांमध्ये आग असेल तर तुम्हाला केस कशा पद्धतीने धुवायचे, तुम्ही कुठला शॅम्पू वापरायचा का, तर शॅम्पू कुठलं वापरू नका. तुम्हाला मी या ठिकाणी एक उपाय सांगत आहे. उपाय असा आहे, उपाय असा आहे की नागरमोथा घ्या. नागरमोथा 100 ग्रॅम घ्यायचा, आवळा पावडर 100 ग्रॅम घ्यायचं, बावची पावडर ही साधारण 10 ग्रॅम घ्या. कपूर काचरी नावाची जी काही पावडर आहे, कपूर काचरी ही 50 ग्रॅम घ्यायची. सर्व मिश्रण तुम्ही एकत्र मिक्स करायचं. तांब्याभर पाण्यामध्ये 2 चमचे पावडर टाकायची, उकळायची 5 ते 7 मिनिट आणि 5 ते 7 मिनिट उकळल्यानंतर ती गाळायची चांगल्या पद्धतीने आणि गाळल्यानंतर केस धुवायची. जो काही सोरायसिसचा प्रभावित भाग आहे, सोरायसिस प्रभावित क्षेत्र आहे, त्याला चांगल्या पद्धतीने तुम्ही धुवायचं, जेणेकरून तुमचा तो त्रास हा कमी होऊन जाईल. केसांमध्ये कोंडा असेल, आवळा, नागरमोथा, बावची, कपूर काचरी हे 4 गोष्टी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही जर केस धुताय तर तुमचा त्रास हा अतिशय छान पद्धतीने काम होऊन जाईल. आता मी तुम्हाला स्किनवरती तुम्हाला काय लावता येईल का, म्हणजे समजा तुम्हाला त्वचेवरती या ठिकाणी सोरायसिसचा त्रास झालेला आहे, या ठिकाणी मला सोरायसिसचा त्रास झालेला आहे, खाजा येत आहेत किंवा जांगाच्या भागात झालेला आहे किंवा पायाच्या ठिकाणी झालेला आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला मी एक स्किनसाठी तुम्हाला एक सोल्युशन सांगत आहे. सोल्युशन नीट लक्षात घ्यावं. ज्येष्ठमध पावडर, ज्येष्ठमधाची पावडर, कडुनिंबाच्या पानांची पावडर आणि चंदनाची पावडर, या तीनही पावडर समप्रमाणात घ्या. पुन्हा एकदा नीट सांगतो, ज्येष्ठमध पावडर 100 ग्रॅम, कडुनिंबाच्या पानांची पावडर 100 ग्रॅम आणि तुम्ही रक्तचंदनाची पावडर 100 ग्रॅम, सर्व एकत्र मिक्स करायचं. शतधौत घृत, शतधौत घृत तुम्ही म्हणाल हा काय प्रकार आहे, सांगतो. शत म्हणजे 100, धौत म्हणजे धुतलेलं, 100 वेळा धुतलेलं तूप, या शतधौत घृत असं म्हणण्याची पद्धत आहे. हे शतधौत घृत त्याच्यामध्ये हे सांगितलेल्या प्रमाणात तुम्हाला लागेल तसं तुमच्या सोरायसिस आता किती आहे, कमी प्रमाणात असेल तर तुम्हाला कमी प्रमाणात लागेल, एकत्र मिक्स करून टाका. तर ती पावडर घ्या, शतधौत घृत घ्या, एकत्र चांगल्या पद्धतीने कालवा आणि ज्या ठिकाणी प्रभावित भाग आहे तुमचा सोरायसिसचा त्या ठिकाणी तुम्ही लावा कंटिन्युअसली, तुमचा आग कमी होऊन जाईल, दाह कमी होऊन जाईल, तुमची खाज कमी होऊन जाईल. हा उपाय अतिशय लागू पडतो, अतिशय छान पद्धतीने हा उपाय तुम्ही सर्व लोक करा, तुम्हाला त्याचा फायदा 100% होणार आहे. त्यामुळे हे सांगितलेले 3 उपाय तुम्ही अवश्य करावेत अशी माझ्या सर्व लोकांना आग्रहाची नम्र विनंती आहे. तर तुम्हाला शतधौत घृत आणि ज्येष्ठमध पावडर, नीम पावडर आणि रक्तचंदनाची पावडर हा जो काही प्रयोग सांगितलेला आहे हा प्रयोग तुम्ही सर्व लोकांनी करावा.
तुम्हाला कायमचा जर आजार बरा करायचा असेल कायमस्वरूपी, तर मी सांगितलेला हा एक प्रयोग एक महिना करता तुमची लक्षणं ही कमी व्हायला नक्कीच मदत होऊन जाईल. एकच प्रयोग आहे, परंतु भन्नाट प्रयोग आहे. त्वचा विकार या ठिकाणी खाजा भयंकर असतात, त्वचा विकार ज्या ठिकाणी आगा भयंकर असतात, अशा लोकांनी अळणी जेवण, अळणी, तुम्ही अळणी म्हणजे काय, अळणी म्हणजे काय हा प्रयोग बऱ्याच लोकांना माहीत नसतो. अळणी गावाकडे लोकांना माहिती आहे, परंतु शहरातील लोकांना विशेष असं माहिती असेलच असं नाही. अळणी म्हणजे त्याच्यामध्ये कशाही प्रकारचं मीठ, मग काही लोक असं म्हणतात की आम्ही सैंधव मीठ टाकतो, तर सैंधव मीठ सुद्धा नाही. मीठ कुठल्याही प्रकारचं मीठ टाकायचं नाही आणि अळणी जेवण करायचं. तुमचा आजार विदिन 1 मंथ हा बराचसा कव्हर झालेला दिसून येऊन जाईल. परंतु ज्यांना मिटक किंवा क्षाराची कमतरता आहे, शरीरामध्ये क्षाराची कमतरता आहे, सोडियमची कमतरता आहे, त्यांनी मात्र हा प्रयोग, पोटॅशियमची कमतरता आहे, त्यांनी मात्र हा प्रयोग वैद्यांच्या सल्ल्यानं करावा असं माझं सर्व लोकांना सांगणं आहे. अशा लोकांनी कुठल्या प्रकारची साबणं वापरायची का, तर अशा लोकांनी साबणं वापरताना तुम्ही आयुर्वेदामध्ये जे काही सांगितलेले असतात वेगवेगळ्या गोष्टी, तर तुम्ही कडुनिंबाच्या पानांची पावडर, मंजिष्ठा पावडर, अनंतमूळ चूर्ण, कपूर काचरी, अशा वेगवेगळ्या चूर्ण असतात. आपण उटणं म्हणतो ना, उटणं, दिवाळीमध्ये उटणं आपण एकामेकाला देत असतो प्रेमस्वरूपी भेट, तर उटणाच्या पाण्याने जरी आंघोळ केली तरी सुद्धा सोरायसिस आजार हा बरा व्हायला नक्कीच मदत असते. तर या गोष्टी आपण लक्षात घेणं गरजेचं असतं. वेगवेगळे श्लोक, देवाधर्माचे श्लोक किंवा देवाधर्माच्या गोष्टी या तुम्ही लक्षात घ्याव्यात, त्याचा अंगीकार करावा. तामसिक गोष्टी त्या टाळाव्यात सोरायसिस लोकांनी. ही गोष्ट मला सर्व लोकांना सांगायची आहे. गायत्री मंत्राचा जप हा सोरायसिसवरती उत्कृष्ट ठरू शकतो का, असे प्रश्न मला बरेच लोक विचारतात. होय, गायत्री मंत्राचा जप हा सोरायसिसवाल्या लोकांनी अवश्य करावा, त्याचा फायदा त्यांना 100% होणार आहे. आणि तुम्ही एकाग्र चित्तानं मनशांत ठेवून हे सांगितलेले उपाय, सांगितलेले गोष्टी फॉलो केल्यात तर तुम्हाला त्याचा फायदा हा अतिशय छान पद्धतीने होणार आहे. बरेच लोक आलेत, तुमच्या समस्या मांडल्या, त्या समस्यांना अनुषंगानं काही प्रश्नांची उत्तरं मी 2 मिनिटात देतो आणि हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. तर तो काय ओळखायचं कसं असा एक प्रश्न विचारलेला आहे. सोरायसिस जर ज्यामध्ये खपल्यासारखा भाग असतो आणि ज्या स्किनच्या आजारामध्ये कोंडा निघतो, एका दादांनी प्रश्न विचारलेला आहे, खपल्यासारखा निघतो आणि ज्याच्यामध्ये कोंडा असतो तो आपण समजायचं की तो आजार सोरायसिसचा आहे. सोरायसिस हा आजार पूर्ण 100% बरा होतो का?
असा प्रश्न विचारलेला आहे. कारण मी जवळजवळ 8 ते 10 वर्ष बऱ्याच डॉक्टरांची ट्रीटमेंट घेत आहे, लोकल ॲप्लिकेशन करत आहे, परंतु माझा आजार का बरा होत नाही. सोरायसिस आजार हा कायमचा बरा होत जर अनुवंशिक असेल, आईवडिलांना झाला असेल तर तो अडचणीचा होतो. तरीसुद्धा आपण लक्षणं ही कमी करू शकतो. 80% लक्षणं हे कमी होतात, 5-10% 19-20 राहतात. मग आयुर्वेदामध्ये काही गोष्टी आपण जवळच्या वैद्यांच्या सल्ल्यानं त्यांच्या ट्रीटमेंटने घ्यावेत. रक्तमोक्षण नावाचा प्रकार करून घ्यावा, विरेचन नावाचा प्रकार करून घ्यावा. या जळवातावरती एक उपाय सांगतो आणि हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. कोकमाचं ते जळवात म्हणजे काही माहिती करून घ्या. जळवात म्हणजे बघा, आता हे थंडीचे दिवस आहेत, हे जे काही हात दिसतंय तुम्हाला सर्व लोकांना, हे हाताच्या ठिकाणी चिरं पडतात, असे कातरा अशा चिरा पडतात, चिरा चिरा पडतात आणि या चिरा अशा उलतात, चिरा उलतात, या चिरा अशा चिरा दिसतात बघा, अशा म्हणजे अशा अशा चिरा पडतात किंवा जे काही पेरं दिसतात हाताची, या ठिकाणी चिरा पडतात. या चिरा जागा होते आणि उलतात, अशा मोकळ्या होतात आणि त्याचं रक्त येतं. पाणी जरी लागलं तरी आग होते, साबण लागलं तरी आग होते. त्याच्यावरती एक उपाय सांगतो आणि हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. अशा वेळेला काय करायचं, अशा वेळेला या चिरा पडणे किंवा उलणं याच्यावरती एक उपाय सांगतो. उपाय काय करायचा, अशा वेळेला आपण कोकमाचं तेल बाजारामध्ये मिळतं, कोकमाचं तेल घ्या. कोकमाचं तेल साधारण 100 ग्रॅम घ्यायचं, त्याच्यामध्ये 10 ग्रॅम तुरटीची लाहीची पावडर टाका. तुरटी 10 ग्रॅम घेतल्यानंतर ती थोडीशी केली की अशी गॅसवर ठेवली की लाही होते. मग लाही झाल्यानंतर त्याची पावडर करायची, मिक्स करायची आणि हे मलम तयार करायचं. हे मलम जे काय भेगा आहेत तुमच्या, या भेगा आहेत बघा, अशा काय काय भेगा असतात. आता ह्या ठिकाणी सुद्धा अशा काय काय भेगा पडतात, त्या भेगेमध्ये लावायची आणि सकाळ संध्याकाळ सांज सकाळ जर लावताय तर तुम्हाला अतिशय छान पद्धतीने फायदा हा होणार आहे. तुम्ही आलात, व्हिडिओ पाहत तर कृतज्ञता म्हणून तुमच्या सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही मला अवश्य फॉलो करा. मला फेसबुक आणि इंस्टा आणि यूट्यूबच्या शॉर्ट व्हिडिओने महाराष्ट्र काय देशामध्ये प्रसिद्धी मिळालेली आहे. तर बऱ्याच लोकांनी सांगितलं की तुम्ही मोठे व्हिडिओ बनवत जावा, जेणेकरून तुमचं जे काही नॉलेज आहे किंवा तुमची जी काही माहिती आहे ती जनमानसामध्ये पोचायला मदत होऊन जाईल. तर मोठमोठे व्हिडिओ मी तुम्हाला देत आहे. तर तुम्ही ज्या काही सोशल मीडियाच्या माध्यमातून बघत आहात, यूट्यूबला बघत असाल किंवा फेसबुकला बघत असाल, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब अवश्य करावे आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही येत राहा अशी भावना व्यक्त करून हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग. आणि असेच उपाय तुम्ही पाहण्यासाठी तुम्ही अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती.